मालमत्ता करांवरील शास्तीमध्ये सवलत देत पनवेल महापालिकेने 18 जुलैपासून 20 सप्टेंबरपर्यंत अभय योजना विविध टप्प्यांमध्ये लागू केली आहे. या योजनेचा महापालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद दिसून येत आहे. अवघ्या 4 दिवसात पालिकेच्या तिजोरीत 13 कोटी 16 लाख मालमत्ता कर जमा झाला आहे. थकीत मालमत्ता करांवरील शास्तीमध्ये सवलत देण्याबाबत अभय योजनेमध्ये 4 महत्त्वाचे टप्पे आहेत. यामध्ये प्रामुख्याने 18 जुलै ते 15 ऑगस्ट या कालावधीत संपूर्ण मालमत्ता कर एक रकमी भरल्यास शास्तीमध्ये 90% सूट मिळणार आहे. त्यामुळे मालमत्ता धारकांनी या संधीचा लाभ घेऊन लवकरात लवकर आपला पूर्ण मालमत्ता कर भरावा, असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. पनवेल महापालिकेची Website, PMC tax app अथवा पनवेल कनेक्ट ॲपद्वारे नागरिकांनी मालमत्ता कर ऑनलाईन भरल्यास त्यांना 2% सवलत मिळेल. तसेच चालू वर्षाचा म्हणजे 2025-2026चा कर 31 जुलैपर्यंत भरल्यास त्यांना या करामध्ये 5% सूट मिळेल. नागरिकांनी लवकरात लवकर कर भरणा करून याचा लाभ घ्यावा, असे मालमत्ता कर उपायुक्त स्वरूप खारगे यांनी आवाहन केले आहे.